होईल कसं तरी
ए ए सोमा, मोबाईल काय तर बसतो बाबा. मग चाचा
मोबाईलचं काय हम्म. खोल आहे पाणी
हो, मसाला मसाला
पाणी कमी आले टाके.
कमी आहे ना?
काल बी आता.
अं, कुठं चालला रे?
मासा
त्या जागेवर जायला लागते.
काय
जा काय? ए ये बघू. हा चल चल. काय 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 बोल नको बस. तुझ्या
गडी पडा पाहिजे, गडी पडाय पाहिजे पाहायला पुढे जातो.
क्वालिटी. हा <laughs> पडत नाही ते सोड. हा पाणला बकळा रे.
पाणी तुला बरोबर आपली वर राहत नाही जास्त नाही.
हे अरे ओढतय ना का?
तू काय काढा, तू काय करणार?
व्हिडिओ काढायला रे.
व्हिडिओ काढायला लागला ना,
चल चल रे चल.
कोण काय म्हणताय ना, नाही तर
कोण काय मास बघा मास ये.
ए पुढे तिकडे जरा.
बोलू येऊ तिकडे. लोक तळ्याला पाणी लाव बकळा आली रे. वाईट हाय का? चल भाऊ
आपण खाली जात नाही भिवू नको, मोबाईल पडला तरी जात नाही.
खाली जात नाही सोड. आलो आलो.
आली तर थांबा लागा, काय तर लागतं तुला बघायला.
संध्याकाळची जुळणा करतो की
कालवण काय नाही पडू चांगलं नाही
त्या हातात असणार आहे बघ.
बांधला आयला तुम्ही परत.
सोम्या, इथनं खाली गाडी घेऊन ये.
हा आले येणार भावा.
ए, इथं अडकला तुला.
आला हे हा
अडकला. बघ तू, तू, तू. बघ इथं अडकलं.
अरे खरी लागा. हे थांब थांब थांब, हे थांब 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 काढ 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 चल बरोबर
काढू. थांब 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 र.
गावलाय गावलाय. हे थांब हे थांब, हे धर हे धर हे धर हे धर.
दहा किलो आहे. थांब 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 रे तू. थांब थांब, थांब, याला बाहेर काढतो.
हा, थांब रे बाबा, थांब रे बाबा. हा हा काढ तू धर, कॅमेरा धर सांगतो.
निघला निघला निघला.
हा नेत नाही सोड. धाव इथं जाऊ, इथं जाऊ. ए इथं जाऊ की. ए पोरा, ए पोरा इथं जाऊ. याला जाऊ लागा इकडं
तू उपट्या सोडून देशील.
सोड.
चल इकडे आण जरा बघू. ए खाली खाली.
ए सोडू का रे?
थांब की बघूया कसं बघूया.
ए नका सोड तू. बघा किती मोठा आहे. चला
अरे सोड नको इकडे.
कुठं आहे? हाय का रे? हा किती मोठा आहे? ए सोडू ह्याला
अरे काय नेहमी खायला.
नक.
थांब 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 थांब.
हा <laughs> नक रे.
थांब रे, लांब थांब.
ए बाबा नक.
अरे आता आत कुठं दगड.
हा
पुढं काढ, आम्ही एकदम असे
तर बघू शकताय आम्हाला एवढी चिलाप गावलेली आहे. <laughs> हा
अरे
ए बाबा गेला. तर बघू शकता मित्रांनो,
मी काढू का?
राहू दे.
काढ बाबा फोटो आपला.
अरे मास मोठा.
इकडे आपल्या वड्या.
ही आहे पाऱ्यात तळ, किती मोठा आहे बघा.
तुम्ही बी आमचं.
लार. हा,
तुम्ही बी आमचं.
तुम्ही बी या, आम्ही बी आलेलो आहे. ए बाबा, इकडे रे.
हा, थांब रे, आपलं कुठ कडतो.
फोटो काढायचा आहे, लगेच काढणार तुझा पुढे.
या का आला? अरे घट बसला असतं ना आले ना.
सोडला.
आता कशाला काय तुझ्या कधी?
उचल भाऊ, हिता रे, इथं आड्याला उचल,
थांब दोन मिनिटं. काय
अरे गेला का?
उचल की उचल. लागा गेला लागा, खरंच अडकलेला.
अडकलं नव्हतं जाळ्यात.
मग
हे थांब थांब थांब, पाणी होता.
थांब रे, शांत होत पाणी असणार रे, शंभर टक्के असणार. का मागाचा होता रे?
मोठा होता.
चला. काय नंबर नाही
लागा ह्याचं डोळं लागा ले नाही भरायचं.
नंबर घे पहिला, नंबर दाब बघ काय नंबर.
सोम्या,
हा, काड्या काड्या.
काय संतोष सगळे ओळखी आपली.
हा,
ते जुना नव्वद शहाण्णव आहे वाटतं तो.
तुमचं मोबाईल तर टाका बघ, तुम्ही पण होते.
<laughs> हिला खरं लागा.
अरे ते अडकलं होतं रे, ही तटलं होता येऊन.
हा हा, ती मगाशी अडकलेला होता, ही थकलेला ते
त्याचं तोंड आत गेलत. ते आहे जवळ वर.
थोडं वर जाऊया, सा ह्याच्याकडे पडेल तिकडं.
आता इथनं गाडीकडे, आता वर नाही खाली नाही लागा हो.
येई लागतंय, चल जाऊया.
ये लागतंय. चल, मला याला मला पोट पाठव.
चल.
शर्ट त्या अर्धा अर्धा किलो मासा होता तुला. तिथल्या कुठं नाही.